रुग्णांवर उपचार करताना कोविड प्रोटोकॉलचे उल्लंघन केल्याप्रकरणी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील लाईफलाईन हॉस्पिटलच्या चौकशीचे निर्देश तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ यांनी दिले होते. या संदर्भात 5 सदस्यीय समितीने दिलेल्या अहवालावरून सोमवारी जिल्हाधिकारी एस राममूर्ती यांनी सदर हॉस्पिटल सील व पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. हॉस्पिटलकडून कोविडच्या रुग्णाला 14 रेमडेसिवीर इंजेक्शन दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. खामगाव येथील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये कोविड-19 रुग्ण तपासणीसाठी जिल्हा शल्य चिकित्सक बुलढाणा यांची परवानगी घेतलेली नसतानाही रुग्णालयात कोविड रुग्णांना भरती करून त्यांच्यावर उपचार केले जात असल्याची तक्रार प्रशासनाकडे करण्यात आली होती. तक्रारीवरून तहसीलदार शीतल रसाळ यांनी खामगाव येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांना या हॉस्पिटलची तात्काळ चौकशी समिती स्थापन करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते.
नाही, चौकशीच्या निष्कर्षनुसार संबंधित हॉस्पिटल बिना परवानगी त्यांना उपचार केलेला आहे आणि ते शासन ठरवून दिलेला मार्ग ट्रीटमेंट प्रोटोकॉल पण पालन केलं नाही. ते एक पेशंटसाठी त्यांना 14 रेमडेसिवीर वापर केलेला आहे. ते ट्रीटमेंट प्रोटोकॉलनुसार कमाल 5 किंवा 6 वापर करता येईल. त्याच्यामुळे हे संबंधित पेशंट्स आणि त्यांच्या परिवारांना त्रास देण्यासाठी, फिनान्शियल लॉस आणि त्रास देण्यासाठी असं पद्धतीला उपचार केलेला आहे. ते नियमाविरुद्ध आहे आणि त्यांच्यावरून कारवाई करणे अत्यंत गरज आहे. असं केलं तर ते भविष्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये ते खाजगी रुग्णालय ते शासन ठरवून दिलेला ट्रीटमेंट प्रोटोकॉलनुसार उपचार होईल असा विश्वास आहे. नाही, हॉस्पिटल बंद सील करण्यासाठी पण आदेश दिलेला आहे आणि संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यासाठी पण सूचना दिलेला आहे.
त्यानुसार चौकशी करण्यात आल्यानंतर सदर अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आले होते. सदर अहवालात अनेक गंभीर बाबी उघडकीस आल्या असून यामध्ये सर्वाधिक गंभीर बाब म्हणजे एका कोविडच्या रुग्णाला 14 रेमडेसिवीर इंजेक्शन दिल्याची बाब समोर आली आहे. यावरून जिल्हाधिकारी एस राममूर्ती यांनी सदर हॉस्पिटल सील करण्यात यावे आणि रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहे. या आदेशामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार व मान्य उपविभागीय अधिकारी यांनी निर्देशित केल्यानुसार लाईफलाईन हॉस्पिटल डॉक्टर आशिष अग्रवाल यांचे हॉस्पिटल पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्याबाबत आदेश प्राप्त झाले आहेत. सदर आदेशाची आज रोजी डॉक्टर आशिष अग्रवाल यांच्यावर अंमलबजावणी केली व त्यांच्या रुग्णालयात आज रोजी अस्तित्वात असलेले 4 रुग्ण इतर रुग्णालयात हस्तांतरित करण्याबाबत सूचना दिल्या.
आणि अंमलबजावणी करून त्यांची पोच घेण्यात आली. त्याबाबत काही सूचना उपविभागीय अधिकाऱ्यांनी केली त्यांनी त्याच्या अंमलबजावणी करण्याबाबतच सूचना हॉस्पिटलला करण्याबाबत सूचित केले आणि ते मान्य केले. साहेबांच्या आदेशामध्येच नमूद आहे सर्व. तो आदेश मी तुम्हाला देतो.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.